घरामध्ये चुकूनही या दिशेला लावू नका घड्याळ आणि आरसा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया. प्रत्येक घरात सहसा आरसा आणि घड्याळ असतेच. लोक या वस्तू आपल्या आवडीनुसार आणि जागा बघून घरात भीतीवर लावतात, पण वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे. कारण वास्तुशास्त्रात घरातील प्रत्येक दिशा महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे जर तुम्ही घरामध्ये आरसा आणि घड्याळ चुकीच्या दिशेने लावले असेल तर त्यांचा तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होत असतो. याने तुमच्या आर्थिक स्थितीवरही परिणाम होतो. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार घरातील कोणत्या दिशेच्या भिंतीवर आरसा आणि घड्याळ लावावे जाणून घेऊया. आरसा नेहमी पूर्व आणि उत्तर दिशेला लावावे, शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरातील या दोन दिशा आरसा लावण्यासाठी चांगले आहेत, कारण उत्तर दिशा ही धनसंपत्तीची दिशा मानली जाते. या दिशेला आरसा लावल्याने घरात शांती राहते आणि संपत्तीमध्ये पण वाढ होऊ शकतो. घराच्या दक्षिण पश्चिम आणि आग्नेय उत्तर पश्चिम आणि दक्षिण पश्चिम कोपऱ्यातील भिंतीवर आरसा लावू नये. जर तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या या दिशेला आरसा लावला असेल तर तो तिथून लगेच काढून टाका, कारण ते अशुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या आयुष्यात नकारात्मक येऊ शकते, तसेच वास्तुदोष होऊ शकतात. त्यामुळे आर्थिक परिस्थिती बिघडू शकते. घरच्या या दिशेला लावा घड्याळ. तर जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर घड्याळ लावणे शुभ मानले जाते, कारण देव कुबेर उत्तर दिशेला राज्य करतो आणि सर्व देवांचा राजा पूर्व दिशेला असतो. यामुळे या दोन दिशा शुभ मानल्या जातात. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. यासह नवे आर्थिक मार्ग तयार करण्यास मदत होते. तुमच्या घरात घड्याळ दक्षिण दिशेला चुकूनही ठेवू नका किंवा भिंतीवर लावू नका, कारण ही दिशा यमाची दिशा मानली जाते. अशाने घरात आजार आणि आर्थिक संकट येऊ शकतात. अनेक कामात अडथळा जाणून येऊ शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.